आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. दैनिक जनमतचे संजय कांबळे यांना साहित्यरत्न जीवनगौरव आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. कुणीकोणूर गावचे सुपुत्र दैनिक जनमतचे पत्रकार संजय कांबळे यांना एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सेवाभावी संस्थेकडून राज्यस्तरीय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील व अन्य मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. संजय कांबळे हे जत तालुक्यातील दैनिक जनमतचे पत्रकार असून त्यांनी आतापर्यंत पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट लेखन केले आहे. त्यांनी पीडितग्रस्त कुटुंबांना मदत मिळवून देण्याचेही पत्रकारितेच्या माध्यमातून केले. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना मानाचा हा पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार त्यांना मिळाल्याबद्दल जत तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.